ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
वर या, वर या सर, तुम्ही वर या, या साईडला या, पलीकडून या. हा, आता या सोलापूरचे आपले माळी समाजाचे अध्यक्ष भेटल्यानंतर डॉक्टरांचा आपल्या सर्वांना सल्ला आहे की भाऊला थोडासा आराम करू द्या, कोणी भेटू देऊ नका. त्यामुळे आपण निवांत त्यांना आराम करू देऊ, कारण पाहिलं असेल एक
हॅलो,
थोडस मागे
करा.
मागे घ्या, थोडं खाली
माननीय नारायणराव कुचे, माननीय दादा, आत्ताच या ठिकाणी आलेले आपले मंत्री माननीय पालकमंत्री आपल्या ताई पंकजाताई, माननीय गिरीश महाजन साहेब, काल या ठिकाणी आलेले माननीय उदयजी सामंत साहेब, काल माननीय उदय सामंत साहेबांनी भेट दिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलणं झालं आणि आज सकाळी 8 वाजल्यापासून मी माननीय आणि नारायणराव आम्ही सर्वच माननीय गिरीश महाजन साहेब आणि पंकजाताई यांच्या संपर्कात होतो आणि आज आमच्या प्रयत्नाला यश आलं. सरकारच्या वतीनं शिष्टमंडळ या ठिकाणी भेटीला आलं. माननीय बोराडे साहेबांची माननीय मुख्यमंत्री महोदयाशी प्रदीर्घ चर्चा झाली आणि ही प्रदीर्घ चर्चा झाल्यानंतर माननीय बोराडेंनी काही ड्राफ्ट त्याबद्दल सांगितला होता, तो ड्राफ्ट या ठिकाणी आलेला आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब लिहिलं ते तुम्हाला या ठिकाणी वाचून प्रेम जय महाराष्ट्र. धनगर आरक्षणाचा प्रश्न संदर्भात आपण गेले काही दिवस तीव्र आंदोलन तथा उपोषण करत आहात. या निमित्ताने माझी आपल्याशी दूरध्वनीवर चर्चा झाली. या चर्चेदरम्यान काही विषय आपण मांडले, ज्यामध्ये तुम्ही सांगितले की आम्हाला आदिवासी समाजाच्या 7% आरक्षणात वाटेकरी व्हायचे नाही, तर आम्हाला NTBचे जे 3.5% आरक्षण आहे तेच STB मधून स्वतंत्र द्यावे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, आदिवासीच्या यादीमध्ये 36 नंबरवर असलेले धनगर किंवा धनगड म्हणजेच महाराष्ट्रातील धनगर आहेत याला मान्यता द्यावी. तिसरा मुद्दा, धनगर समाजाकरिता सुरू केलेल्या विविध योजना प्रभावीपणे राबविल्या जाव्यात व इतर अनुषंगिक मुद्दे आपण मांडले. या संदर्भाने मी आपल्याला निदर्शनास आणून देऊ इच्छितो की STचे आरक्षण देण्याचा अधिकार हा राज्य सरकारचा नसून केवळ माननीय राष्ट्रपतींना आहे हे आपण जाणतात, पण तो देण्याकरता सर्वोच्च न्यायालयाने व संविधानाने एक प्रक्रिया सांगितलेली आहे, ती पूर्ण करावी लागते. त्यापूर्वीही आपण TISSच्या माध्यमातून प्रयत्न केला होता, परंतु तो अर्धवट रिपोर्टमुळे तो पूर्ण होऊ शकला नाही. त्यामुळे तो पूर्ण करायच्या दृष्टीने त्रुटी पूर्तता करण्यासाठी याबाबत चर्चा करून कारवाई करावी लागेल. तसेच आदिवासीची सूचीतील एंट्री 36 बाबत राज्य सरकारने स्पष्ट भूमिका शपथपत्राद्वारे माननीय उच्च न्यायालयात मांडली आहे. त्याही विषयात मान्य उच्च न्यायालयाच्या भूमिकेनंतर कायदेशीर मार्ग काढणे गरजेचे आहे. एकूणच या प्रश्नामध्ये संविधानिक आणि कायदेशीर बाबी समाविष्ट आहेत. संविधानाने OBC ST, BC, VG किंवा NT किंवा आरक्षणाने देण्याचे अधिकार राज्य सरकारकडे दिले आहे. पण ST आरक्षण हे माननीय राष्ट्रपती यांच्या कार्यक्षेत्रात असल्याने याबाबत सविस्तर चर्चा करून आपल्याला कार्यपद्धती ठरावी लागेल आणि त्याप्रमाणे कार्यवाही करावी लागेल. मी आपणास आश्वस्त करतो की धनगर आरक्षणाच्या प्रश्नावर राज्य सरकारने नेहमीच सकारात्मक भूमिका घेतली आहे व संविधानाच्या चौकटीत बसून यावर कारवाई करण्याकरता आवश्यक ते प्रयत्न राज्य सरकार करेल. या संदर्भाने मी आपणास निमंत्रित करतो की पुढील 7 दिवसात या संदर्भात आपल्या समवेत उच्च अधिकार समितीची बैठक मी स्वतः येऊन या बैठकीत या संदर्भातील कारवाईची रूपरेषा तथा त्या संदर्भातला नेमका कालावधी हेही चर्चेअंती आपल्याला ठरवता येईल. म्हणून मी आपणास निवेदन करतो की आपला उपोषण परत घ्यावे व चर्चेचे निमंत्रण स्वीकारावे. आपला देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. हे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हा ड्रॉप पाठवलेला तो माननीय दीपक भाऊच्या मान्यतेसाठी पाठवलेला आहे. मी, माननीय नारायण कुचे साहेब, दादा भाऊसाहेब घुगे आम्ही सर्व मिळून हा ड्रॉप माननीय मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं माननीय आपले संकटमोचक गिरीश महाजन साहेब आणि आमच्या भगिनी पंकजाताई यांच्या माध्यमातून आम्ही गिरीश भाऊ या ठिकाणी दीपक भाऊला हा ड्रॉप सोपवतो. तो ड्रॉप काही दुरुस्ती असेल, यामध्ये काही सांगायचं असेल तर निश्चितपणे आम्हाला तातडीनं कळवावं. आम्ही त्यामध्ये दुरुस्त्या करून पुन्हा मुख्यमंत्र्याला पाठवू, मुख्यमंत्र्याची मान्यता घेऊन टाकू. सकाळी तुम्हाला सहीचा ड्रॉप येऊन जाईल. बरोबर आहे मित्रांनो? हो, दुरुस्त्या ज्या असतील त्या तुम्ही करा, दुरुस्त्या ज्या असतील त्या करून आम्हाला द्या.
येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं.
धन्यवाद मनापासून धनगर समाज बांधव.